सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
घोसाळे येथे मुरूड रोहा एस टीचा अपघात, चालकाच्या सावधगिरीमुळे प्राण वाचलेत. मुरुड रोहा एस टीचा अपघात, पण कोणतीही दुखापत नाही. मुरुडमधून रोहात निघालेली एस टी घोसाळे आदिवासी वाडीच्या दरम्यान रोह्याच्या दिशेकडून येणारी ब्रिझा गाडीने हुलकावणी दिली व वेगानेच अंगावर आली. त्यामुळे एस टीच्या चालकाचा ताबा सुटला आणि अपघात झाला. दैव बलवंत म्हणून एस टीमधील प्रवाशांना मोठी दुखापत झाली नसून हा मोठा अनर्थ टळला. चालकाने हुशारीने अनेक प्रवाशांचे प्राण वाचवले. अपघातस्थळी माननीय आमदार अनिकेत तटकरे यांनीही भेट दिली. सदर एस टी क्रमांक M H two zero B L zero eight four two या एस टीच्या चालक रूपाने देवदूत बनलेला हरी मुंबईकर आणि ए एल शिंदे यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
गाडी आली, ती गाडी वाचवायला अ, लेफ्टला गाडी दाबली तर ब्रेकला ओढत गेली. ब्रेकला समोर ती गाडी वाचवण्याकरता गेलो तर ही गाडी ब्रेकला ओढली.
कुठे समोरनं कार आली काय?
हा, कार आली.
लागला किती जणांना?
दोन दोन तीन माणसांना किरकोळ लागलेलं आहे.
आणि मुरुड रोहा आमची गाडी येत होती. समोरून एक फोर व्हीलर आली, ती पूर्णपणे मधून येत होती. त्या गाडीला वाचवताना माझ्या ड्रायव्हरचे ड्रायव्हरने त्याला वाचवण्यासाठी माझ्या ड्रायव्हरने पूर्णपणे गाडी बाहेर घेतली. बाहेर घेतल्यामुळे ती गाडी खड्ड्यात सटकली जरा थोडी आणि काही किरकोळ लोकांना फक्त किरकोळ जखमी आहेत, काही विशेष नाही. तीन लोक जखमी आहेत.
दगडू म्हात्रे वय चाळीस, राहणार धोंडका. दोन नंबर अर्चना चंद्रकांत दर्गे वय पन्नास, राहणार रोहा धनगर आंधळाळे. संतोष चांगू जोशी वय बेचाळीस, राहणार धोंडका.
आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.